नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर शेजारचे बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजे तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या आहे 18 डिसेंबर, वार आहे सोमवार आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की पवित्र असा मार्गशीर्ष हा महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिना हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यात उद्या पहिला सोमवार, त्याचबरोबर चंपाषष्ठी सुद्धा आहे. चंपाषष्ठी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. या चंपाषष्ठीचे दिवशी अनेक ठिकाणी जिथे खंडोबारायांचे देवस्थान आहे त्या ठिकाणी ही चंपाषष्ठी जी आहे ती साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील जी षष्ठी तिथी असते ती ही चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते आणि या चंपाषष्ठीचे दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंड रूपाची पूजा केली जाते आणि भगवान खंडोबा हे भगवान शिवाचे अवतार आहे. भगवान शंकर हे राक्षसांचा वध करण्यासाठी त्यांनी खंडोबाचं रूप जे आहे ते परिधान केलं होतं आणि मल्ल आणि मणी या राक्षसांचं या दिवशी वध केला होता, म्हणून ह्या दिवशी जो आहे तो हा सण साजरा केला जातो. या दिवशी जर आपण अगदी श्रद्धेने हे व्रत केलं, त्याचबरोबर सेवा आणि उपाय जर केले तर आपल्या आयुष्यात सगळे दुःख, दोष, अडचणी या दूर होतात, असं सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं. अशा या उद्याच्या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे सर्व दुःख, अडचणी, संकट दूर होतात आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर पहा, कुत्र्याला खंडोबाचे रूप मानले जाते आणि खंडोबा हा दुसरा तिसरा कोणी नसून भगवान शंकराचा अवतार मानला जातो. त्याचबरोबर कुत्र्याला हे खंडोबाचे वाहन मानले जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याची सेवा करायला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्या घरात जर कुत्रा असेल तर त्याची आवर्जून तुम्ही पूजा करा. त्या कुत्र्यावरती चुकूनही चप्पल आणि काठी जी आहे तर ती त्यावरती आपल्याला उगारायची नाही. या दोन गोष्टी त्याला चुकूनही आपल्याला मारायच्या नाही.
या दिवशी जर आपण कुत्र्याला मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू जर आपण खाऊ घातली तर आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट हे दूर होतात आणि यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभराट आणि प्रगती होत असते. जर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतील, मग या आर्थिक अडचणी असेल किंवा शारीरिक असेल किंवा मानसिक अडचणी असतील किंवा वारंवार काहीतरी दुःख आपल्यावर घरावर येत असेल, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची भांडणं होत असेल, काही ना काही संकटं आपल्या घरामध्ये येत असतील तर तुम्ही उद्या चंपाषष्ठीला हा एक उपाय करून पहा. हा उपाय नक्की तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर पाहूया. तर पहा, हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळीही करू शकता. केव्हाही तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, उद्याच्या दिवशी आपण जो नैवेद्य तयार करणार आहोत त्यात तुम्ही आवर्जून बाजरीची भाकरी आणि वांग्याचे भरीत हे तुम्हाला आवर्जून करायचे आहे. आणि हाच जो नैवेद्य आहे तो आपल्या घरातील देवतांना देखील नैवेद्य म्हणून आपल्याला ठेवायचा आहे. कारण जेजुरीच्या खंडोबाला बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत या नैवेद्याचं विशेष महत्त्व आहे. जरी तुमच्या देवघरामध्ये जेजुरीचे जे खंडोबा आहेत यांचं टाक नसेल, मूर्ती नसेल, परंतु तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग तर असेल, तर भगवान शंकर जे आहेत तेच खंडोबाचं रूप आहे. यामुळे आपण नैवेद्य हे आवर्जून ठेवायचं आहे. शक्य असेल तर, जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून आपल्या घरामध्ये तळी ही नक्की भरायची आहे. त्यामुळे आपल्या घरातील सगळे दोष हे दूर होत असतात. तर आपल्याला उद्याच दिवशी बाजरीचे एक भाकरी बनवायची आहे. जर तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये सर्वांसाठी जर बाजरीची भाकरी बनवली असेल तर शेवटची जी भाकरी असते तर ती तुम्हाला शेवटची एक छोटीशी नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे आणि त्यावर तुम्हाला बघा थोडीशी वांग्याची भाजी ठेवायची आहे आणि हा नैवेद्य जो आहे तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी जर केला तर संध्याकाळीच वेळ तुम्ही जो शेवटची जी भाकरी आहे किंवा शेवटचा जो नैवेद्य करणार आहात तर तो नैवेद्य आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्यावरती थोडंसं वांग्याचं भरीत हे आवर्जून तुम्हाला ठेवायचं आहे. काहीतरी गोडसुद्धा तुम्हाला त्या नैवेद्यावर ठेवायचा आहे, म्हणजे थोडासा गुळाचा खडा किंवा थोडीशी साखरही त्यावर तुम्ही ठेवा. त्याला थोडंसं तूप लावून तुम्हाला जी भाकरी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला कुत्र्याला भाकरी खाऊ घालणे शक्य झालं नाही तर तुम्ही 5 प्रकारच्या मिठाई असतात तर त्या मिठाई खाऊ घातले तरी त्या दिवशी चालेल. त्या गोष्टीला देखील महत्त्व आहे. तर पहा, तुमच्या घरी जर तुमचा स्वतःचा कुत्रा असेल तर आवर्जून त्या दिवशी भंडारा लावावा विसरू नका. भंडारा म्हणजे जी हळद असते त्याला भंडारा म्हणतात. तर तुम्ही तो भंडारा जो आहे तो तुमच्या घरातल्या कुत्र्याला नक्की लावा. जर हा भंडारा तुम्ही जेजुरीवरून आणला असेल तर तुमच्या घरात तो असेल, तो आवर्जून तो भंडारा तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्याला तो भंडारा तुम्ही लावा. त्याचप्रमाणे तोच भंडारा तुम्ही तुमच्या घरातील कुत्र्याला देखील लावा आणि तोच भंडारा आपल्या घरामध्ये सुद्धा चारही कोपऱ्यांना नक्की थोडा थोडा असा टाकायचा आहे. खूप फायदा तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर कुत्रा नसेल तर तुम्हाला शेजारच्या कुत्र्याला बाजरीची भाकर तुम्ही नैवेद्य म्हणून खाऊ घालू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही बाहेरील कुठल्याही रस्त्यावरील कुत्र्याला सुद्धा तुम्ही ती बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत हे तुम्ही खायला घालू शकता. दोन्हीपैकी तुम्ही कुठलाही एक नैवेद्य तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. तुम्हाला जे शक्य होईल त्या दोन्हींपैकी एक नैवेद्य हा तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्यातल्या त्यात जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर आवर्जून काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. परंतु काळा कुत्रा तुम्हाला भेटला नाही तर मग तुम्ही इतर जो रंगाचा कुत्रा दिसेल त्या कुत्र्याला सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकता. आता पहा, तुम्हाला वाटेल कुत्र्याला खाऊ घालायचं म्हणजे आमच्या घरी तर फिमेल कुत्रा आहे, म्हणजे कुत्री आहे, तर मग फिमेल कुत्रीला खाऊ घातलं तर चालेल का? तर नाही, आपल्याकडे जो मेल असतो मेललाच आपल्याला तो नैवेद्य खाऊ घालायचा आहे. कारण तुम्ही बरेच वेळा ऐकलं असेल का कुत्र्याला खंडोबाचं प्रतीक मानलं जातं. खंडोबा म्हणजे कुत्र्याची पूजा केली जाते आणि ही पूजा आहे तर मग चंपाषष्ठीच्या वेळी केली जाते. यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून कुत्र्यालाच ही वस्तू जी आहे ती आपल्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.